सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय किती धोकं येतात आणि बरेचसे मेसेज आले जानेजानी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात तुम्हाला सगळ्यांना खरोखर मनापासून धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही बघताय किती धोकं येतात आणि बरेचसे मेसेज आले जानीजानी शुभेच्छा दिल्यात आणि नेहमीच त्यांच्या शुभेच्छा मला आवश्यक असतात त्या सगळ्यांना मनापासून मी त्यांच्यासोबत नतम असतो एक सरप्राईज शुभेच्छा होत्या आपले धाकटे बंधू राज ठाकरे आज तुम्हाला मातोश्रीवर भेटायला आले yes. त्यांनी शुभेच्छा दिल्या सात वर्षानंतर राज ठाकरे तुमच्या भेटीला आले आणि शुभेच्छा दिल्या काय नेमकं चर्चा झाली काय आनंद आपण असं म्हणतो द्विगुणित तर नुसता द्विगुणित नाही कित्येक पटीने तो गुणित झालेला आहे त्याच्यामुळे नक्कीच पुढचा सगळा जो काय

दोन शिवसेना नाहीच आहेत ना त्या म्हणून म्हटलं चुकीचं काय त्याच्यात ठीक आहे अरे हे आता ह्याच्यामध्ये बातमी काय मला सांगा ना आम्ही अनेक वर्षानंतर दोन भाऊ एकत्र भेटलो एका घरामध्ये जिथे आम्ही वाढलो तिथे एकत्र भेटलो ज्यांची ज्यांनी आम्हाला वाढवलं त्यांच्या त्यांच्या खोलीमध्ये गेलो याच्यात बातमी काय ठीक आहे चला आज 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 बऱ्याच वर्षानंतर दिल्या त्याच्यामुळे साहजिकच आहे मी परत सांगतो की आपल्या एक भाषेमध्ये शब्दप्रयोग आहे द्विगुणित द्विगुणित पण त्याच्यापेक्षा कित्येक पटीने आजचा आनंद हा माझा काही पटीने फोन आला आणि ठीक आहे ते येऊन गेले हे तुम्ही बघितलेले आता